जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपण आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण आता खंड क्रमांक 7 मधील भाग क्रमांक 2 मधील शेवटचं प्रकरण बघून घेणार आहोत, शिकून घेणार आहोत, समजावून घेणार आहोत. तर आजच्या प्रकरणाला समजून घेण्याकरता साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या सत्राची सुरुवात करूयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं.
हम्म, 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 हम्म.
सर, आपण भाग क्रमांक 2 मधील शेवटच्या प्रकरणात आहोत.
हो हो
तथागतांची अंतिम यात्रा बघून घेत आहोत आपण.
हो हो.
आता आपण यापूर्वीच्या प्रकरणामध्ये बघितलेलं आहे, पावा इथे विश्राम झाला त्यांचा, चुंदाच्याकडे त्यांचं भोजन झालं आणि त्यानंतर आता ते कुशीनाराला निघाले होते.
हो हो हो. निघाले, हो.
आणि ह्या प्रकरणात बाबासाहेब लिहितात कुशीनारा येथे आगमन झाले त्यांचं.
हो हो.
कसं प्रकरण आहे, इथे काय बाबासाहेबांनी माहिती टाकलेली आहे, आपण आम्हाला समजून सांगावं विनंती करते.
हो हो. आता पावा येथून तथागत निघाले आणि तथागत निघाले असता त्यांना चुंदाच्या घरच्या भोजनाने थोडासा तब्येतीमध्ये पोटामध्ये विकार निर्माण झाले आणि मग त्यांनी आपण पाहिलं मागच्या प्रकरणामध्ये, मागच्या प्रकरण पाहून घ्यावं, स्मृती संप्रजन्याचा वियोग करून ते तिथून त्यांनी ते पावा सोडलं आणि पावावरून सोडलं तर मग रस्त्याने चालत चालत आहे, चालता चालता तथागत थोडा बुद्ध थोडासा रस्ता चालून गेले, काही अंतर चालून गेले, तो तथागतांना विश्रांतीची आवश्यकता वाटू लागली, कारण त्यांची तब्येत काही बरी नव्हतीच. आपण कालच्या मागच्या प्रकरणात पाहिलं, मागचं प्रकरण बरोबर पाहून घ्यावं. मार्गातून थोडेसे बाजूला जाऊन एका झाडाखाली तथागत बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, वस्त्राची घडी करून माझ्याकरता विछाईत कर, तथागत थकले आहेत, काही काळ विश्रांतीची तथागतांना गरज आहे. म्हणजे स्वतःच म्हणायला लागले की चालत आहेत, तब्येती बरोबर नाही आणि नुकतंच त्यांनी ते भोजन केल्यामुळे जे विकार त्यांच्या मनामध्ये चालू होते, तसं चालता चालता तेव्हा ते काय म्हणते, मला आता गरज आहे. कशाची गरज आहे? विश्रांतीची.
विश्रांतीची.
जशी आपली आज्ञा, तथागतांनी म्हणलं मधल्याबरोबर आनंदा म्हणते, जशी आपली आज्ञा तथागता. आनंद म्हणाले, तथागताच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी वस्त्राची चौघडी करून बिछाईत तयार केली. तथागत बुद्ध त्यावर आसनस्थ झाले. त्याने केली घडी केली, म्हणजे आपल्याजवळ जे संघाटे वगैरे असते ते जास्तीची, त्याची घडी केली चौपदरी आणि मग त्याच्यावर ते पहुडले, बिछाईत केली.
आसनस्थ झाले, बसले. आसनस्थ झाल्यावर ते आनंदाला म्हणाले, आनंदा थोडे पाणी आणा, तहान लागली आहे. आनंदा म्हणाले, कुक्कुत्त नदी इथून जवळच वाहत आहे, तेथे पाणी स्वच्छ, चविष्ट, शीतल आणि पारदर्शक आहे. प्रवाहात उतरणेही सुलभ व आल्हाददायक आहे. तथागतांनी त्या ठिकाणी चलावे म्हणजे पाणी पिता येईल आणि हातपाय धुवून बरे वाटेल. ह्या ओढ्याचे पाणी निर्मळ नाही, गढूळ आहे. कोण सांगितलं? आनंदानं सांगितलं की कुक्कुत्त नदी आहे पुढे, त्या कुक्कुत्त नदीवर अगदी शीतल पाणी आहे, शांत आहे, वाहत आहे, पारदर्शक आहे, म्हणजे त्याच्यात गढूळपणा कोणतीच नाही.
आनंदाने सांगितलं. हां.
तिथे जाऊन पाणी पिता येईल, हातपाय धुता येईल. तथागत बुद्धाचा देह इतका दुर्बल झाला होता की ते नदीजवळ जाऊ शकत नव्हते. म्हणजे त्यांचा देहच आता इतका दुर्बल झाला की ते आता नदीजवळ देखील जाऊ शकत नव्हते. जवळच्या ओढ्यातल्या पाण्याला तथागतांनी प्राधान्य दिले आणि आनंदाने पाणी आणले आणि तथागतांनी ते प्राशन केले. पाणी पिणे म्हणजे काय आताच्यासारखं थोडी या बाटला गिटला घेऊन इकडे तिकडे फिरणे. त्यावेळेस काय नदीचं नाल्याचं एखाद्या लहानसा गड्डा केला, त्याच्यात पाणी दिसत असन, चांगलं दिसते, तिथंच आपलं पाणी घेतलं ना ते ना असंच होतं ते. पण किती शुद्ध होतं ते, फारच शुद्ध होतं.
हो.
आपला जो कोरोना आला होता त्यावेळेस सगळ्या नद्या नाल्या शुद्ध झाल्या होत्या,
हो.
तसंच पाणी त्यावेळेस ते होतं. आनंदाने पाणी आणले, तथागताने ते प्राशन केले. थोडा वेळ विश्रांती घेऊन तथागत बुद्ध भिक्खूसह कुकुत्त नदीकडे गेले. तेथे आल्यानंतर ते पाण्यात उतरले आणि तथागतांनी स्नान केले व जल प्राशन केले. ती दुसऱ्या तीरावरून ते बाहेर आले आणि आम्रवनाकडे प्रयाण केला. म्हणजे गेले ते कुकुत्त नदीवर आणि तिथं त्यांनी मग काय केली, आंघोळी केली म्हणते, स्नानही केलं, जलप्राशनही केलं आणि दुसऱ्या तीरावरून बाहेर आले. तिथे पोहोचल्यावर तथागतांनी चिवर अंथरण्यास पुन्हा सांगितले. थकवा जाणवतोय, जरा पडावे असे वाटते. म्हणजे आता तथागताचा आपण काय पाहून राहिलो, चालत आहे, बसत आहे, विश्रांती करत आहे आणि मग थोडं अंतर गेलं की मग चौघडी कर बाबा, मला थोडंसं बसावंसं वाटते, ते बसत आहे.
आहेत. हां.
बरोबर लक्ष द्या आता, म्हणजे उठणं, बसणं, चालणं असं सुरू आहे तथागताचं.
हं, हं.
तिथे पोचल्यावर तथागतांनी चिवर अंथरण्यास पुन्हा सांगितले. थकवा जाणवतोय, जरा पडावंसं वाटते. तथागताच्या म्हणण्यानुसार चिवर अंथरण्यात आले आणि तिथं तथागत त्यावर विश्रांतीसाठी पहुडले. आता त्यांनी पाय लंबे केले. काही काळ विश्रांती घेतल्यावर तथागत उठून बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, आपण मल्लाच्या शालवनात जाऊ. आनंदा, मल्लाचं शालवण आहे इकडे, मल्लाच्या शालवनात जाऊया. हिरण्यवतीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारात ते उपवन आहे. तथागतांनी सांगितले की हिरण्यवतीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारात ते उपवन आहे. आनंदाबरोबर ते तिथून तिथे जाऊन पोचले व दोन शाल वृक्षाच्या मध्ये आपले चिवर अंथरण्यास सांगून आनंदाला म्हणाले, थकवा जाणवतोय, इथे पडावे असे वाटते. आनंदाने चिवर अंथरले आणि तथागत त्यावर जाऊन पहुडले. आता कुठं? ते जे दोन शाल वृक्ष आहे मल्लाच्या वस्तीतले, कोणाच्या वस्तीतले? मल्लाच्या वस्तीतले शालवनातले जे जे दोन शाल वृक्ष आहेत तिथे जाऊन आता तथागत पहुडले. आता इथपर्यंत कुशीनाराला आले म्हणजे कुठे कुठे ते त्यांनी आंघोळ केली. कुक्कुत्त नदीवर त्यांनी स्नान केलं, तिथंच पाणी जलपान केलं, तिथंच पाणी पिले आणि तिथूनच मग मल्लाच्या वस्तीत उपवनात शालवनामध्ये जाऊन दोन शालवृक्षाच्या खाली परत आनंदाला सांगितलं की आता इथे तू काय कर, एक चौघडी करून म्हणजे आपल्या चिवराची घडी करून टाक, मला थोडंसं आराम करा असं वाटतंय.
आराम करायचा
आणि मग तिथे जाऊन ते डायरेक्ट पहुडले, म्हणजे त्यांनी पाय लंबे केले. जवळपास हे प्रकरण आता आपण कुशीनाराला पोचलो, आता तथागत कुशीनारात पोचले. इथे हे प्रकरण आपलं संपलं आहे.
संपलेला आहे. धन्यवाद सर. साधू साधू साधू. बाबासाहेबांनी त्रिपिटकामध्ये इतक्या विस्तारित स्वरूपात हे सुत्त दिलेले असतात, तरीसुद्धा त्याची भौगोलिक परिस्थितीचं जे सौंदर्य आहे ते तसंच कायम ठेवलेलं आहे. एवढ्या छोट्या छोट्या प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला ही भौगोलिक परिस्थिती तेव्हाची काय होती ते सुद्धा पाहायला मिळते. इथे पुन्हा पुन्हा आपण वाचन करावं आणि समजून घ्यावं, ह्या व्हिडिओला पुन्हा पुन्हा बघावं, म्हणजे यातील जे सौंदर्य आहे हे आपल्याला आणखी जास्त चांगल्या पद्धतीने समजेल. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम.